अंगणवाडी सेविकांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सेविकांना तीस हजार वेतनवाढ. सरकार तुपाशी, अंगणवाडी सेविका उपाशी. चौदा जून संताप, काय झालं हे मोठे बदल पहा. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. राज्यातील अंगणवाडी सेविकांची व्यथा आणि सरकार सांगते ऑनलाईन माहिती पाठवा. स्मार्ट योजना आणि ई कारभार वाढवण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे. मात्र त्यासाठी आवश्यक त्या सुविधा मात्र देत नाही. राज्यातील हजारो अंगणवाडी सेविकांनी मोबाईल नेटवर्कच्या आपल्याकडील माध्यमातून लाभार्थ्यांच्या माहितीची भरणा करावा यासाठी राज्य आणि केंद्र सरकारने पोषण ट्रॅक ॲपची सुविधा मोबाईलवर उपलब्ध करून दिली. पण या ट्रॅकरद्वारे तसेच अन्य प्रकारची माहिती शासन दरबारी देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना सरकारने विशिष्ट कंपन्यांचे सिम दिले. मात्र दुर्गम भागात या कंपन्याचे नेटवर्क नसल्याने तर काहींचा रिचार्ज करण्यात आलेला नसल्याने राज्यातील अंगणवाडी सेविकांच्या मोबाईलची अवस्था दात आहेत तर चणे नाही अशी झाली आहे. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सुमारे एक लाखावर अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. या सेविका सहा महिने ते तीन वर्ष वयोगटातील सुमारे अठ्ठावीस लाख तर सहा वर्ष वयोगटातील चोवीस लाखाहून मुलांना स्तनदा माता, गरोदर माता अंगणवाड्यांचे लाभार्थी आहेत. या लाभार्थ्यांपर्यंत आरोग्य, पोषण, शिक्षण, लसीकरण आणि अन्य सेवा पोहोचवण्याचे काम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस करतात. अंगणवाड्याचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी तसेच लाभार्थ्यांची विविध योजनांची माहिती देण्यासाठी शासनाच्या वतीने सेविकांना वार्षिक दोन हजार रुपये सिम रिचार्जसाठी सरकार देते. एप्रिल दोन हजार चोवीसपासून हजारो सेविकांना सरकारने हे रिचार्जचे पैसे दिलेले नाही. गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये सेविकांना शासनाच्या वतीने वोडाफोन आणि एअरटेल कंपनीचे सिम दिले. राज्यातील अनेक विशेष दुर्गम आदिवासी पाड्यामध्ये या कंपन्यांचे नेटवर्क नसल्याने सेविकांना त्या भागात नेटवर्क असलेल्या कंपन्याचे सिम घेऊन पदरमोड करून रिचार्ज करावे लागते. राजेश सिंह, संघटक सचिव, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती.